मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे वसतिगृह विभागामध्ये. सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत शासकीय वसतिगृह महाराष्ट्र शासनाच्या I T पोर्टलवर व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजेच प्रोफेशनल कोर्सेसच्या प्रवेश ऑनलाईन पद्धतीने भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. नुकतेच एकवीस ऑगस्टला परिपत्रक जाहीर झालेले आहे आयुक्तालयाकडनं, त्याचा वेळापत्रक, टाईमटेबल आणि त्या अनुषंगाने पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज भरण्याची तारीख देण्यात आलेली आहे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी. आणि या अनुषंगाने विद्यार्थ्यांना विभागाद्वारे आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत आणि त्याची हार्ड कॉपी भरलेल्या, सक्सेसफुली सबमिट झालेल्या या फॉर्मची हार्ड कॉपी सर्व संबंधित डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्स प्रतींसोबत नजीकच्या वसतिगृहामध्ये सबमिट करायचे आहेत. That is very compulsory, ते अनिवार्य आहे, तुम्हाला हार्ड कॉपी जमा करायची आहे. आणि या ऑनलाईन प्रोसेसमध्ये जेव्हा तुम्ही हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टममध्ये लॉग इन कराल तर सुरुवाती सुरुवातीलाच आम्ही याचा लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही लॉग इन करायचं आणि आपल्या या वेळापत्रकाला अनुसरून आपला फॉर्म भरायचा आहे. आणि लिंकसुद्धा सुरू झालेली आहे, जी ॲक्टिवेट झालेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या फॉर्म भरून ते हार्ड कॉपी सबमिट करण्याची प्रोसेससुद्धा सुरू झालेली आहे. अमरावती येथील मुलांचे आणि मुलींचे वसतिगृह शहरामधले आणि तालुक्यामधले जिल्ह्याच्या अनुषंगाने तुम्ही तालुका लेवलला आणि जिल्हा लेवलला किंवा विभागीय स्तरावर आपले फॉर्म जमा करू शकतात. अमरावती शहराचा आणि मुलांच्या वसतिगृहाचा जर विचार केला तर विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती संकुलामध्ये युनिट क्रमांक एक, दोन, तीन आणि सोबतच संत गाडगे महाराज आणि गुणवंत मुलांचे शासकीय वसतिगृह असे पाच मुलांचे वसतिगृह या निंभोरा संकुलामध्ये आहेत. त्यामुळे आपल्याला जेव्हा पण आता ऑनलाईन फॉर्म आपण व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी भरताय, ते भरलेले फॉर्म तुम्ही सबमिट झालेले त्याची हार्ड कॉपी काढायची आणि डॉक्युमेंटसोबत निंभोरा येथील वसतिगृहामध्ये तुम्हाला सबमिट करायचे आहेत. आणि आपले भरलेले फॉर्म्स तुम्हाला त्या वसतिगृहाच्या कार्यालयामध्ये जमा करणे आणि आपली नोंदणी करून घेणे अनिवार्य आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला पटापट आपण जर व्यावसायिक आणि प्रोफेशनल अभ्यासक्रमाचे विद्यार्थी असाल तर नक्की फॉर्म भरा. ऑल the best. धन्यवाद.